Ganpati bappa moraya, Gauri माता की जय. Hi guys, welcome back to my YouTube channel. आम्ही गौरी माता बघायला गावात चालले.
आली गौर आली, सोन पावली आली.
जा तू हाताने गजऱ्यान गजऱ्यान बघ. याचं बघ बारीक याचं.
तो बघ कसा बघतो ना, कसा बघतो.
बोशा बोशा मिळून करा असं बोजा नको करू. साईडला लाव, साईडला लाव.
मधीन लावा साखळीची वाकडी तिकडे.
एक पोतली आणि पोतली ते पोतली ठेवायची नाही, अडकून वाटती.
लाव ना, इथे लाव ना, हा तिथे लाव. टाक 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 टाक, टाका लागतील, टाका लागतील.
देवताला तू खाली गेला म्हणजे याला. धरून ठेवा, या धरून ठेवा.
मिठू कसं? थांब थांब, नंतर
भाऊ भाऊ ते आतमध्ये ठेवा ते.
केसिंगला हा यांना बघून द्या.
मोदक घे.
आता जेवायला जायचा.
मी पटापट जेवायला चालली, पूजा करायला.
म्हणजे अंकलच्याकडे पण जायचं ना आपल्याला, गौरी माता बघायला. जा जेवून घ्या दोघे. हा
डॅडी, तो बाबा इथून आपल्या तिथे काम करते, तिथे ट्रेन पण दिसते.
काय काय? हा तिकडे ना आपल्या घराजवळ आहे ना, आपलं घर पण दिसतो इथून. देमरा दीदी तू बघितला
तो बघा मॉलवाले आंटी त्यांचं घर.
कोणता? हा
मॉलवाले आंटी त्यांचं.
हा मॉलवाले आंटीचा घर ना. पटपट पटपट हे आत्या बोलवते बघ. जेवतान जेवतान.
पाणी हे बघा, इथे तर आपल्यासारखं सगळं दिसतो ना.
हा जेवा लवकर का जेवानी पटापट.
आता इथं पूजा आहे. वरती टेरेसवर जेवण बनवायला घेतले. संध्याकाळी खूप
खूप पाहुणे येणार आहेत ना, चला आपण जायचं बघायला. कोण आहे वरती जेवण कोण बनवते? आत्या आहे का?
आत्या.
हा का? आई तू कधी आला? हा का, जेवला का? ती सांगते आत्या जेवण बनवते वरती, पाहुणे येणार आहेत संध्याकाळी, मग आम्ही बघायला आलो ना काय बनवायला घेतले. चल बघू, चल आपण, चल चल बघू चल.
काय काय एवढं एवढं काय काय आणलं?
तू पण हेल्प कर ना चाचीचा ना आत्याला हेल्प कर. हा जा मिरची कापायला हेल्प कर चाचीला. हा नाही
मिट्टू मावाले हो. अरे मिट्टू मावाले,
काय ग प्रिशा, काय येत नाही तुझ्याकडे? कोणाकडेच जात नाही ती.
मिट्टू मावाची किशी घे.
अरे वा, मला पण दे, मला पण दे, मला पण दे.
बाबाला पण.
अरे वा, व्हेरी गुड. जा तू पण हेल्प कर, जा मामाला दे. नको. हे दीदी तू स्कूलला गेलेली ना? मग
सुट्टी आहे तिला, सुट्टी.
मग कशाला गेलेली? सुट्टी होती तरी?
अरे मम्मीने बघितला नव्हता, मेसेज नव्हता बघितला चाचीनी.
हा का? हा हा पूजा करायला घेतली ना? हा.
सप्तांगं विश्वामित्र जमदग्नि भरद्वाज गौतमात्र वशिष्ठ कश्यपशः. ओम भुवः स्वाम तपा ओम महावंदनाम सत्यम. ओम वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
ज्यूस आहे, ज्यूस. हा पिऊन भाऊ कसे लागते? हा कसे झाले? घे ना थोडा पिऊन बघ ना, मस्त झाले बघ ना, तू पिऊन बघ, थोडा पिऊन बघ. हा नको नको का?
Hello, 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 hello.
ए दे तिला, ते नको, हे दे प्रसाद दे. हा प्रसाद घे.
आरती बिरती केली ना?
मिठू.
नाही नाही, सगळा झालेला.
अय, तिकडं व्हिडिओ काढ.
नाही आता ना.
आता माझं प्रसाद पाटाचं.
चल मी बी आला सफेद कुर्ता घालून म्हणजे कसं.
नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्य राशी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हरी. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. रूप गाव तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
ज्ञानोबा माऊली, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
एवढी टाइम कामा करायला लागेल तर अजून येणे कामा करायला लागेल.
मग ती आई कमी काम करणार.
जी थंडा ते दे.
हो, आई आल्या उलट या संगी याला आण त्याला त्या सांगेल फरमाईशी.
फरमाईशी.
आता थंड द्यायला तिला ठेवू आपण.
कोणच्या प्रज्ञेच आहे ना?
हा, बरोबर आहे.
कोण आहे ती? हा, जेवायला बसली ना ती?
बाय हे बघ, लाईव्ह पटवला की कापीन घेतली का? हा.
जेवलो मी.
ही मामा असतं ना.
मामा तो का यांचा मामा लागते दिलीश मामा.
हा.
दिलीश मामा.
नाही म्हणजे तू जेवायला चालते बरोबर.
काय?
आकार त्यांनी दिला बाय.
एक ग्रुप फोटो
100 येतात.
डाव रे लढो पहिले 150चा डाव, आता 150 डाव. एक पडला डाव असेल कार्यालया कार्यालय डाव कार्यालया
याचे खिशात मोबाईल पण मागच्या खिशात मी
कार्यालय.
डावाचा पत्ता नाही. तीन एक याला तुम्ही आणि केलं ते तीनचा कोण दिला?
आता तुला
तुम्ही चालू करा ना मावशी. चला तुम्ही पण जा एक साईडला.